सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ जास्तच व्हायरल होतोय. यामध्ये अभिनेत्री व मंडी लोकसभा मतदारसंघातील भाजपाच्या विजयी उमेदवार कंगना रणावत या चंदीगड विमानतळावर सीआयएसएफच्या महिला जवानासोबत वाद घालताना दिसत आहे. आणि त्यानंतरच एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे कंगना रणावत यांनी सीआयएसएफच्या महिला जवानाने त्यांच्या कानाखाली मारण्याचा आरोप केला. पण नेमकं हे सर्व प्रकरण काय, चला सविस्तरपणे जाणून घेऊया. तर हिमाचल प्रदेशमधील मंडी लोकसभा निवडणुकीत कंगनाने दणदणीत विजय मिळवला. त्यानंतर त्या दिल्लीसाठी रवाना झाल्या. याच दरम्यान चंदीगड विमानतळावर हा सर्व प्रकार घडला. सीआयएसएफच्या महिला जवानाने कंगनाच्या कानाखाली लावली. या जवानाचे नाव कुलविंदर कौर असे आहे. कंगनाने शेतकरी आंदोलनावर आक्षेपार्ह वक्तव्य केलं, यामुळे ही जवान कंगनावर नाराज होती आणि त्यामुळे हिने कंगनाच्या कानाखाली मारली. कंगनाने असे ट्विट केले होते की खलिस्तानी दहशतवादी आज सरकारवर दबाव आणत आहे, पण एका महिला पंतप्रधान इंदिरा गांधींना विसरता कामा नये. इंदिरा गांधींनी त्यांना आपल्या बुटाखाली चिरडले होते. त्यांनी या देशाला कितीही वेदना दिल्या, त्यांनी जीवाचे रान करून तरीही त्यांना डासासारखे चिरडले, पण या देशाचे तुकडे होऊ दिले नाही. त्यांच्या मृत्यूनंतरही अनेक दशके हे लोक त्यांच्या नावाने थरथर कापतात आणि त्यांना असाच गुरु हवा. त्यांच्या अशा ट्विटमुळे पंजाबी गायक आणि अभिनेत्री दिलजीत दोसांझ सोबत पण सोशल मीडियावर त्यांचा जोरदार वाद रंगला होता. शिरोमणी अकाली दलाच्या नेत्यांनी कंगनावर गुन्हाही दाखल केला होता. या प्रकरणात त्यांनी शेतकऱ्यांची तुलना ही आतंकवादी सोबत केली आणि यावेळेस कुलविंदर कौर म्हणजेच एस I एफच्या जवान ज्यांनी कंगनाच्या कानाखाली मारली, त्यांच्या आई सुद्धा या आंदोलनात उपस्थित होत्या. म्हणून या गोष्टी करता त्या नाराज होत्या आणि त्यांनी कंगनाच्या कानाखाली मारली. पण तुमचे याबद्दल मत काय, नक्कीच कमेंट करून कळवा. आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.